प्रवाशांनी कृपया लक्ष देऊन ऐका. मुंबई शहराची लाईफलाईन असणारी मुंबई लोकल आणि त्यात फुलणारी एक प्रेम कहाणी आता मुंबई लोकल या चित्रपटाच्या माध्यमातून मोठ्या पडद्यावर येत आहे. पण या चित्रपटात कोणकोणते कलाकार झळकणार हे तुला माहितीये का? लोकल प्रवासात संवाद होतात, वाद होतात, मैत्री होते, तसेच प्रेमही फुलतं. या प्रवासात फुललेली अशीच एक अनोखी प्रेम कहाणी मुंबई लोकल या चित्रपटात अभिनेता प्रथमेश परब आणि अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर यांची फ्रेश जोडी पाहायला मिळणार आहे. तर यांच्यासह या चित्रपटात मनमीत पेम, पृथ्वीक प्रताप, वनिता खरात, संजय कुलकर्णी, संजय खापरे, अनिकेत केळकर, अभिजित चव्हाण आणि स्मिता डोंगरे अशा उत्तम कलाकारांच्या भूमिका आहेत. हा चित्रपट एक ऑगस्ट रोजी सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. तर हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.